श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर ना म्हणजे झाडलोट करून घेतली, त्यानंतर फरशी पुसून घेतली. आणि आज ना होती सोमवती अमावस्या. आता या सोमवती अमावस्याचाच थोडासा हा ब्लॉग मी इथं शूट केलेला आहे बरं का. आणि त्या दिवशी ना म्हणजे अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो, त्या दिवशी मी ना उंबरठ्याला हळदीचं लेपन हे कायम करत असते. आणि त्यामुळे म्हटलं चला आज अमावस्या पण आहे, तर मग काय केलं, आंघोळ वगैरे केली, त्यानंतर फरशी पुसून घेतली, त्यानंतर उंबरठ्याला असं थोडंसं हळदीचं लेपन करून घेतलं. आणि उंबऱ्याच्या खालीसुद्धा म्हणजे थोडीशी रांगोळी काढण्या इतकी जागा एवढं मी हळदीचं लेपन करून घेतलं. त्यानंतर गेले होते गार्डनमध्ये. आता जे उंबरठ्याचं लेपन केलंय ना ते सुकेपर्यंत म्हटलं देवपूजा करायची आहे ना, तर गार्डनमधून जेवढे फुलं आहेत ना त्यातले थोडेसे देवपूजेसाठी लागतील तेवढे फुलं घेऊन येते बघा. आणि आज पण खूप असं धुकं पडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. भर असं वाटतंय की जसं का पाऊस झाला इथे, एवढं धुकं पडलंय, ऊन तर कसलंच पडलेलं नाहीये. मग काय घरामध्ये आले आणि देवपूजेसाठी सुरुवात केली. माझ्याकडे ना इथं पितळी म्हणजे तर गणपतीची मूर्ती, श्रीकृष्णाची एक छोटीशी मूर्ती आहे जी पितळी मूर्ती आहे आणि देवाची जी घंटी आहे ना ती देखील पितळी आहे. पण पितळीचे हे जे आहेत ना म्हणजे मूर्ती असो किंवा घंटी, आणि हे थोडेसे खराब झाले होते. तर मी ना काय केलं होतं, स्वामी समर्थांचं जे केंद्र असतं ना त्या केंद्रामधूनच गावाकडनंच येताना त्याला उजळण्यासाठी म्हणतात की देवांना घासू नये, तर त्यासाठी एक लिक्विड भेटतं ना ते आणलं होतं मी, केंद्रामधूनच आणलं होतं. आता ज्या काही ताई केंद्रामध्ये कायम सेवा करतात त्यांना माहीत असेल, तर मी हे गावाकडनंच आणलं होतं आणि देवपूजा करून घेतली. आणि त्यानंतर आहे ना बघा इथं मी असे संपूर्ण फुलं ठेवून घेतले. देवपूजा माझी इथं संपूर्ण झालेली आहे. आणि आधी बघू शकता जे उंबरठ्याचं लेपन केलं होतं ना ते पण इथं संपूर्ण असं सुकलं होतं. आणि मग त्यानंतर म्हटलं चला आता रांगोळी काढून घेते. मग काय रांगोळी काढून घेतली छान अशी, बघू शकता. आणि रांगोळीसुद्धा गावाकडनंच आणलेली आहे मी. आता बघू शकता इथं आपली सुंदर अशी रांगोळी दारामध्ये माझी इथं काढून झालेली आहे. आणि त्यानंतर ना मला स्वयंपाकाची सुरुवात करायची होती. आता त्यानंतर ना कारल्याची भाजी मला बनवायची होती. आता मी नेहमी कारलं बनवते ना तर त्याच्यामध्ये ना गूळ टाकते आणि ते कारलं उकळून घेते आणि त्यानंतर त्या कारल्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि त्याला परतून घ्यायचं, असं मी कायम बनवते बरं का. पण मला आज ना एकदम नवीन पद्धतीने मी कारलं बनवणार होते आणि मी माझ्या पद्धतीने मनाने एकदम नवीन पद्धतीने जे कारलं बनवलं ना ते फौजी साहेबांना खूपच आवडलं. चला म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते, एकदम नवीन पद्धतीचं मी कारलं बनवलेलं आहे. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का, तुम्ही असं हे कारलं कुठं बघितलं होतं का बनवताना, एकदम नवीन पद्धतीचं आहे. आता आहे ना कारल्याची असे उभे चिरून घेतले, त्यातलं बी काढून घेतलं आणि त्यानंतर आहे ना कारलं आहे ना असं मी किसून घेतलं बघा. पूर्ण कारला किसून घेतलं ना बारीक, त्याच्यामध्ये ना बारीक मीठ टाकून आहे ना हाताने एकदम चोळून घेतलं. आणि त्याच्यानंतर आहे ना 15-20 मिनटं आहे ना असं साईडला म्हणजे ठेवून दिलं त्यानंतर. आणि 15-20 मिनटं झाले त्याच्यानंतर काय केलं की एक कपडा घेतला आपला स्वच्छ सुती कपडा घेतला, त्याच्यामध्ये ना जो कारल्याचा किस होता ना तो याच्यामध्ये घेतला. आता मीठ लावलं होतं ना आपण, त्याच्यामुळे काय होलं की कारल्यामध्ये ना म्हणजे भरपूर पाणी सुटलं होतं बघा तुम्ही. आता एवढं पाणी भरपूर असं कारल्यामध्ये निघलेलं आहे, मीठ लावलं होतं त्यामुळं. म्हणजे कारल्यामध्ये जो काही कडवटपणा आहे ना तो आता याच्यामुळे संपूर्ण निघून गेला असेल माझ्यामध्ये तरी बघा. आणि त्यानंतर आता काय केलं की पुन्हा एकदा फक्त कारलं जे फक्त कारल्याचा जो किस आहे ना बघू शकता पिळून काढलेला आहे, फक्त एवढाच राहिलेला आहे प्लेटीमध्ये. त्यानंतर मी काय केलं तव्यावरतीच हे कारलं करणार होते तर तव्यावरती ना थोडंसं तेल टाकलं आणि हे कारल्यातलं पाणी काढून घेतलेलं. कारलं आहे ना चांगलं 15-20 मिनटं आहे ना असं तेलामध्ये नुसतं परतून घेतलं बघा मी.
आता गॅसवरती ना कारलं चांगलं परतत आहे तोपर्यंत आहे ना एका ताटामध्ये मी इथं भाजलेले शेंगदाणे त्याची साल काढून घेतली, खोबऱ्याचा किस घेतला थोडा आणि त्यानंतर भाजकी डाळ घेतली. भाजकी डाळ आहे ना आता ही मी मिक्सरमध्ये आधी बारीक पावडर करून घेते. आता इथं बघू शकता बारीक गॅसवरती ना मी जे कारलं परतत होते ना ते चांगलं परतलं गेलंय आणि मग चांगलं परतून घेतलं आणि याच्यामध्ये कडवटपणा अजिबात राहत नाही. त्याच्यानंतर काय केलं की तव्यावरती ना पुढं थोडंसं तेल टाकलं आणि जे खोबऱ्याचा किस घेतला होता ना मी म्हणजे कारल्यामध्ये मसाला घालण्यासाठी ते खोबऱ्याचं किस आहे ना म्हटलं थोडासा भाजून घ्यावा म्हणजे चांगली चव येते. त्याच्यामुळे ना मी काय केलं याच्यामध्ये ना खोबऱ्याचा किस चांगला असं भाजून घेतला आणि लगेच एका प्लेटीत आहे ना काढून घेतला बघा असा. तर हा खोबऱ्याचा किस, शेंगदाणे आणि हे मिक्सरला मी लगेचच बारीक करून घेणार आहे बघा. आता इथं बघा तव्यावरती ना जिरे आणि कांदा चांगला असं परतून घेतलाय. कांदा परतून घेतला त्याच्यानंतर मिक्सरमध्ये ना हिरवी मिरची आणि लसूण हे ना मी मिक्सरला बारीक करून घेतले, हे पण परतून घेतले. आणि त्यानंतर ती भाजकी डाळ होती मी तुम्हाला म्हटले त्याची मी पावडर बनवली होती, ती पावडर याच्यामध्ये टाकली आणि मी चांगली अशी परतून घेतली. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडासा गरम मसाला, त्याच्यानंतर लाल तिखट पावडर हे चांगलं असं परतून घ्यायचं. आणि तुम्हाला जर जास्त तेल याच्यामध्ये आवडत असेल ना तुम्ही घेऊ शकता बरं का. आणि सुरुवातीला जे कारलं परतून घेतलं होतं ना तर मी एका प्लेटीमध्ये काढून घेतलं होतं. ते कारलं आता म्हणजे कारल्याचं किस आहे ना ते याच्यामध्ये टाकून घेतलं बघा आणि चांगलं असं परतून घेतलं. बघू शकता तुम्ही इतकं छान असे मस्त कारलं झालंय. आता याच्यामध्ये थोडंसं बीट टाकायचं आणि थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा बरं का थोडासाच. तर इथं बघू शकता आपलं किती छान असे मस्त सुक्कं कारलं तयार झालेलं आहे. वेळ पण लागत नाही आणि एकदम नवीन पद्धतीने मी माझ्या पद्धतीने पहिल्यांदाच हे कारलं बनवलं आणि ते पण फौजी साहेबांना खूप आवडलं, कारण बनवण्याची पद्धत इतकी सुंदर आणि खायला पण तेवढं छान लागतं. आणि तुम्ही पण आहे ना कारलं जर तुमच्या घरामध्ये कोणी खात नसेल ना तर तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने असे कारलं नक्की बनवा. आणि त्यानंतर मला स्वयंपाकामध्ये ना पुन्हा एकदा बनवायची होती भाजी, डबल भाजी बनवायची होती, ती म्हणजे ब्रोकली, जी आपण तिला ना हिरवी फ्लावरसुद्धा म्हणतो बघा मराठी भाषेत, तर ती फ्लावर मला बनवायची होती. तर ती भाजी मी बनवते इथं. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग किंवा हा व्हिडिओ ना इथंच एंड करते. कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.